तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम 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 टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. ॲक्च्युली म्हणजे आज जरा जास्तच मस्त आहे, कारण की आज अचानक झालेलं आहे माझ्या मम्मी पप्पांचं आगमन आणि मस्त सरप्राईज मिळालेलं आहे सकाळी सकाळी. तर दाखवते काय करतायत ते तुम्हाला. तर इथं अचानकपणे हजेरी दिलेली आहे मम्मी पप्पांनी. काय करता पप्पा?
काय नाही, बावड्याचे फोटो बघतो तो.
बाबू, आजी कुठे आहे? आजी कुठे आहे? ही बघ. यांना यांना न सांगता यायला जाम आवडतं, कारण आमच्या तोंडावर जे एक्सप्रेशन असतात ना ते बघायला जाम आवडतं ना.
होय मग.
अचानक आल्यावर कसं काय करते बबडूची रिॲक्शन सगळं बघायला जाम आवडतं आणि मला पण आवडतं अचानक आल्यावर. तर माहीत असलं की थोडंसं की माहिती असतं येणार आहेत येणार आहेत, पण असं अचानक आले ना की अजून भारी वाटतं. तर आज काय प्लॅन आहे तर ते तुम्हाला सांगते मी. आज आहे सात जुलै, तर आज आहे बिर्याणी डे. म्हणून आमचं कालच ठरलेलं की आज बिर्याणी बनवूया. तर आणि अचानक मम्मी पप्पा पण आले, तर म्हटलं आज करूयाच बिर्याणीचा प्लॅन. तर अगोदर ठरलेलं की चिकन बिर्याणी करूया. तर चिकन बिर्याणी आम्ही नेहमीच करत असतो. तर बबडूचे पप्पा बोलतात की मम्मी पप्पा आले तर मग म्हटलं चिकन बिर्याणी नको, कोलंबीची बिर्याणी करूया. तर म्हटलं ठीक आहे. तर बबडूचे पप्पा गेलेत बाजारात कोलंबी वगैरे आणायला आणि आठवड्याची भाजी, कारण आज आहे रविवार, आपल्या आठवड्याचा बाजार म्हणजे जी काही भाजी बिजी असते ती आजच येते. तर ते पण आता आणतील आणि कोलंबी आल्यानंतर मग तुमच्यासोबतच रेसिपी शेअर करते.
तर इथे मी आहे ना सगळ्यात आधी अर्धा किलो कोलंबी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून धुवून वगैरे. आणि आता पहिलं मॅरिनेशन करून घेऊया. तर इथे दोन चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे, एक चमचा गरम मसाला टाकला आहे, अर्धा चमचा हळद टाकले, चवीनुसार मीठ टाकलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे असा तुकडे करून हातानेच. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस, दोन चमचे बिर्याणी मसाला, एक चमचा आलं लसूणची पेस्ट असं टाकून आहे ना सगळं मिक्स करून घेतलं. आणि हे ना अर्धा ते एक तासासाठी मॅरिनेशनला ठेवूया. तोपर्यंत आपण इथे भात करून घेऊया जो बिर्याणीचा असतो तो. तर आता आहे ना इथे मी गरम पाणी करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये साजूक तूप टाकलं होतं आणि काही खडे मसाले टाकले. आता हे जे पाणी आहे ना आपल्याला पूर्ण खळखळ उकळून द्यायचं आहे. आता ते पाणी उकळतं आहे ना तोपर्यंत मी इथे बाजूला कांदा म्हणजे बिरिस्ता जो असतो आपला बिर्याणीचा तो करून घेते. त्यासाठी एक भांडं घेतले, त्याच्यामध्ये आता तेल टाकणार आहे मी. यामध्ये मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेत उभे चिरून, ते टाकणार आहे. आणि ते आहे ना गोल्डन म्हणजे जसे तुम्हाला आवडतात, कोणाला कोणाला ब्लॅक आवडतात, कोणाला कोणाला गोल्डन आवडतात, तर मला कसे मीडियम आवडतात, मग मी तसे फ्राय करून घेणार आहे बिरिस्तासाठी.
तर आता एकीकडे कांदा फ्राय होतोय आपला आणि दुसरीकडे तुम्ही बघताय आपलं पाणी जे खळखळ उकळले मस्तपैकी. तर याच्यामध्ये आहे ना मी आता अर्धा किलो कोलंबी होती त्याच्यामुळे अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी तांदूळ घेतलं आहे. आता हा तांदूळ जो आहे ना तो मी कोलम घेतलेला आहे, जो मी रोज जेवणासाठी वापरतो तो. आमच्याकडे शक्यतो बिर्याणी म्हणजे आपलं याच तांदळाने केली जाते. बासमती तांदूळ जास्त करून आम्हाला कोणालाच आवडत नाही, त्याच्यामुळे मी हा तांदूळ वापरला आहे. तुम्ही बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता. आता हे तांदूळ आहेत ना ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर पाच मिनटं यांना हलवायचं नाही आहे आणि त्याच्यानंतर यांना कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे एखाद्या झाऱ्याने, कारण कसं सगळीकडून तांदूळ जो आहे ना तो पूर्णपणे शिजायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर आहे ना एक उकळ आल्यानंतर आपल्याला लिंबूसुद्धा पिळायचा आहे याच्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता तांदूळ आहे ना आपल्याला अशा प्रकारे शिजवायचा आहे, म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के शिजवायचा आहे. तर असे जर तीन चार तुकडे झाले ना नरम नरम भाताचे तर मग समजून जायचं की आपला भात जो आहे ना तो शिजलेला आहे. तर आता माझा जो भात आहे ना तो ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर मी आता तो एका ना पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहे पूर्ण भात आणि तो थंड करणार आहे. आणि एकीकडे माझा कांदासुद्धा झालेला आहे. आता माझी झाली घाई, त्याच्यामुळे माझी मम्मी आली मदतीला, कारण जर मी भात काढत राहिले असते तर कांदा पूर्णपणे करपला असता आणि थोडा थोडा तो करपला आहे तुम्ही बघू शकता. पण ठीक आहे, ते बिर्याणीमध्ये चांगलं लागतं थोडासा कांदा करपल्यावर, पण त्याला काही हरकत नाही. तर आता आहे ना आता कोलंबी थोडी शिजवून घेऊया आपण. तर त्यासाठी मी तेल घेतलेलं मी एक दोन चमचा आणि त्याच्यामध्ये आहे ना काही खडे मसाले टाकले, हिरवी मि मिरची टाकली आणि एक कांदा बारीक चिरला होता तो टाकला. त्याच्यानंतर टॉमॅटोची प्युरी टाकली. ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आहे ना जी आपण मॅरिनेशनची कोलंबी होती तीसुद्धा टाकली. त्याच्यानंतर मी अजून एक चमचा जो आपला मराठी मसाला होता तो टाकला आणि व्यवस्थित मिक्स करून वाफेवर शिजवून दिले मी दहा मिनटं. म्हणजे आपल्याला कोलंबीसुद्धा आहे ना ऐंशी टक्के शिजवायची आहे. आता कोलंबीसुद्धा माझी मस्त शिजलेली आहे. तर मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी पाणी टाकून पुन्हा उकळी घेतली होती. आणि त्याच्यानंतर आता मी त्याच कोलंबीवर आहे ना असे लेअर लावणार आहे मस्त असे भाताचे. तर कोलंबीच्या वरती भात, भाताच्या वरती बिरिस्ता, बिरिस्ताच्या वरती मस्तपैकी असे कोथिंबीर आणि पुदिनाचा थर, त्याच्यानंतर थोडेसे अजून कोलंबीचा थर, त्याच्यानंतर थोडासा अजून भाताचा थर, पुन्हा बिरिस्ता, पुन्हा कोथिंबीर असं करायचं असतं. आणि त्याच्यानंतर झाकण द्यायचं. तर मी आज दम द्यायचा ठरवलं आहे प्रॉपर, म्हणून मी सकाळी जे पीठ मळलं होतं ना चपातीसाठी तर तेच साईडला लावते, जेणेकरून आपली वाफ जी आहे ना टोपातली ती बाहेर जाणार नाही आणि दम प्रॉपर बसेल. तर आता तुम्हाला माहिती आहे की माझं हे जे भांडं आहे ते स्टीलचं आहे, तसं जाड पा बूड आहे, पण तरीसुद्धा मी खाली आहे ना तवा ठेवला होता. तर तव्यावर ते मी शिजवून घेतलं पंधरा ते वीस मिनटं आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय माझी बिर्याणी जी आहे ना ती एकदम रेडी आहे खायसाठी गरम गरम. भात पण तुम्ही बघू शकता, जरी साधा घेतला तरीसुद्धा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि मस्तपैकी खाण्यासाठी सर्व करते कोलंबी बिर्याणी.
तर दुपारी आहे ना जेवून मस्तपैकी झोपलो आम्ही, कारण बिर्याणी वगैरे खाल्ली, सगळं उरकलं आणि झोपलो. आणि आता माझी मम्मी करते लाडूची तयारी, कारण उद्या जायचंय पुण्याला.
माझी मामी आहे, तिला बेबी बॉय झालाय काल परवाच्या दिवशी, तिकडे जायचंय. तर मम्मी मस्तपैकी लाडू बनवते, अर्धे मला आणि अर्धे तिकडे असं घेऊन जाऊ. तर मस्तपैकी कसले लाडू करते मम्मी?
मेथीचे.
मेथीचे लाडू करते मस्त.
मापात नको, असेच टाकू दे, टाकू ना असेच.
चपाती करायला दिला ना तुला मी. हे काय हे काय?
फोटो टाकला होता, सांगत तो फोटो टाकून गेला, घरून फोन आला.
जा चपाती लाट जा, मला भूक लागले, जा. बाबांना देशील ना चपाती करून?
त्याला लालती नाही.
शी शी शी, तिथं नाही, पाट दिला ना मी तिकडं, पोली पाट दिला बाबू. तर आता आम्ही इथे मस्त असे लाडू वळतोय आणि जेवण वगैरे झालेलं आहे, उरकलेलं आहे सगळं. जेवणामध्ये बनवलंय मट मटण, ते पण मम्मीने बनवले आज. मम्मी बोलली तू आज आराम कर, माझ्या हातचं मटण खा. बोलले ठीक आहे चालते. तर आज मटण, चपाती आणि भात आहे जेवायला. तर आजच्या पुरतं आहे ना एवढंच. तर आजचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला ना अजिबात विसरू नका, कारण मी असेच व्हिडिओ आहे ना रोज संध्याकाळी सहा वाजता अपलोड करत असते. तर असंच प्रेम देत जा माझ्या व्हिडिओना. तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.